खासदाराचं तोंड सुद्धा लोकांना माहित नाही.
बजरंग बाप्पा सोनवणे तिथे राहिले.
मराठा आरक्षणाला ज्यांनी विरोध केलाय त्यांना पाडायचा असा आमचा निर्धार आहे.
ते पाच वर्षात काही विकासच झाला नाही.
बजरंग बाप्पा सोनवणे.
भारतातला खासदार आहे असा एकमेव की प्रीतम मुंडे की तिनं फंड उचलला नाही.
लोकांना माहितीच नाही खासदार आहे का आमदार आहे.
बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेचं मोठ्या प्रमाणात वारं फिरतंय आणि प्रत्येक उमेदवार हे लोकांच्या भेटीला जातात. जोरदार असा प्रचार सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र मतदारांचा कौल कुणाला असणार आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. बीड तालुक्यातील नेकनूर आणि नेकनूर परिसरातील काही आपल्यासोबत हे सर्व मतदार आहेत. या मतदारांच्या नेमक्या काय प्रश्न आहेत आणि यांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, गेल्या पाच वर्षामध्ये खासदारांनी काही विकास केला का आणि येणाऱ्या खासदारांकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
गेल्या पाच वर्षामध्ये, पाच नाही तर गेल्या दहा वर्षापासून नेकनूरमध्ये खासदाराला खासदाराचं तोंड सुद्धा लोकांना माहित नाही नेकनूरच्या. आणि आता इलेक्शन आलं की खासदार आमदार सगळे मतदारांच्या लोकांच्या गाठीभेटी घेतात, विकासाच्या नावाने काहीच नाही. त्याच्यामुळे येणारा हा काळ बदल घडवण्याच्या परिस्थितीत आहे.
आता कोण निवडून येईल जिल्ह्यामध्ये?
जिल्ह्यामध्ये जर मराठा समाजाचा विचार केला तर आमच्या असं मराठा समाजाचं वैयक्तिक म्हणणं आहे की माननीय मनोज दादा जरांगे हे जो निर्णय देतील तो सर्व आमच्या समाज बांधवाला मान्य असेल आणि ते म्हणतील त्यालाच आम्ही मतदान करणार आहोत.
तुम्ही म्हणताय जरांगे पाटील म्हणतील तो निर्णय, जे सांगतील तो निर्णय असेल, मात्र जरांगे पाटील कुठलीही भूमिका घेऊ शकत नाहीत कारण राजकीय मार्ग नाही आणि मी राजकीय भूमिका घेणार नाही असं स्पष्ट सांगितलंय.
मराठा आरक्षणाला ज्यांनी विरोध केलाय त्यांना पाडायचा असा आमचा निर्धार आहे.
मग कुणाला पाडणार?
मराठा विरोध म्हणलं की भाजप आलंच आणि भाजप पूर्ण गल्लीपासून ते दिल्ली पर्यंत भाजपची सत्ता आहे. हुकुमशाही पद्धतीचं राजकारण त्यांनी चालवलंय सध्याच्या परिस्थितीमध्ये.
तुम्हाला काय वाटतं बीडमध्ये कोण खासदार होईल? कशाला म्हणावं नादी लागताय, कशाला म्हणावं नादी लागताय. बीडमध्ये आता कोण निवडून येईल, कुणाची जास्त ताकद आहे?
सध्या तर बजरंग बाप्पा सोनवणे तिथे राहिले.
काय अपेक्षा असणार आहे तुमच्या बजरंग सोनवणेंकडून?
कारण तर त्यांना
निवडून आल्यानंतर काय त्यांनी केलं पाहिजे जिल्ह्याच्या विकास?
ते विकासाचं बोलायला लागले ना, ते पाच वर्षात काही विकासच झाला नाही, त्यामुळे ते विकासाचं बोला म्हणतात, पण विकासाचं काय बोलूच नाही, बो बोलायला लागलेच नाही. विक्रम बाप्पा सोनवणे ते विक्रम विकास बद्दलच बोलायला लागले सगळं.
बघ, बजरंग बाप्पा सोनवणेंनी बीडमध्ये काय विकास केला पाहिजे? रेल्वेचा प्रश्न आहे, आणखी कुठले प्रश्न आहेत बीडमध्ये?
रेल्वेचा प्रश्न आहे, पुन्हा एम I D C मोठी प मिला पाहिजे, इथं लोकांना कामधंदे पाहिजे, बेकारी लई वाढलेली आहे आणि ही सरकार आली त्यांनी तर रोजगारचा काही विचारच केलेला नाही.
रोजगार निर्मिती बीडमध्ये होणं गरजेचं असं त्यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या खासदारांनी काय केलं पाहिजे आणि कोण निवडून येईल बीडमधून?
बीडमधून तर सध्या तर त्यांचं चालू आहे सोनवणे बाप्पा तेच अं, निवडून येतील. आता एकशे एक टक्का तेच लागते.
तुम्हाला काय वाटतं, कोण येईल बीडमधून?
बजरंग बाप्पा सोनवणे.
काय प्रश्न, काय बजरंग सोनवणेने तुमच्यासाठी केलं पाहिजे निवडून आले तर?
गावाचा विकास झाला पाहिजे, जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, एवढ्याच अपेक्षा, दुसरं काहीच नाही.
काय विकासाचे काय मुद्दे आहेत?
काय पाणी प्रश्न, पाण्याच्या अडचणी, बाकी railway M I D C मोठ्या मोठ्या झाल्या पाहिजेत, बस एवढ्याच अपेक्षा त्यांच्या.
गेल्या सलग दहा वर्ष प्रीतम मुंडे खासदार होत्या, मग त्यांच्याकडून काय प्रश्न सुटले का?
लोकांना माहितीच नाही खासदार आहे का आमदार आहे का कोण पुढारी आहेत गावातली, त्यांना लोकांना जनतेला अजून माहितीच नाही खासदार कोण आहे ती. असा प्रश्न आहे जनतेचा की खासदार कोण, आमदार कोण. आमदार असा समोर आला पाहिजे. पाच वर्षाला इलेक्शन आलं की आमदार येतो, खासदार येतो, अशा जनतेचा प्रश्न आहे तो सोडवला पाहिजे.
गेल्या अनेक वर्षांपासून बीडच्या रेल्वेवर राजकारण होतं. जर बजरंग सोनवणे निवडून आले तर रेल्वेचा प्रश्न सुटेल असं तुम्हाला वाटतं?
सुटेल का नाही असं वाटत नाही. समजा जे होईल ते होईल, समजा सुटेल का नाही सुटेल याचा प्रश्न वेगळा राहिला, पण कमीत कमी झटतील ते. यांच्यापेक्षा तर जास्त पद्धतीने झटतील ते.
म्हणजे सक्ष
आता यांनी तर बघा ना, पाच वर्ष पंचवीस वर्षात जेवढा न- समजा फंड होता तो सुद्धा कधी कोणाला आणून दिला नाही. असा एकमेव महाराष्ट्रातला म्हणजे भारतातला खासदार आहे असा एकमेव की प्रीतम मुंडे की तिनं फंड उचलला नाही.
आता पंकजा मुंडे उभे आहेत. पंकजा मुंडे म्हणतायत मी ग्रामविकास मंत्री असताना अनेक प्रश्न सोडवले, मोठा विकास केला बीडमध्ये.
आता कसं आहे माहितीये का, पंकजा मुंडेला विरोध नाही, फक्त कसं आहे की त्या ज्या पक्षाकडून उभ्या राहिल्या त्या पक्षा त्या पक्षाला विरोध आहे मुख्य हे, नाही तर वैयक्तिक त्यांना विरोध नाही कसला, फक्त भाजपला विरोध आहे.
भाजपला विरोध आहे म्हणून पंकजा मुंडेंना मत देणार नाही. तुमचे आता काय मुद्दे असणार आहेत? गेल्या यापूर्वी पंकजा मुंडे ग्रामविकास मंत्री होत्या, त्यांचं म्हणणं असं आहे की मी मोठा विकास केला, बीड जिल्ह्याला मोठा निधी दिला. यामध्ये तुमच्या परिसरामध्ये काय विकास केलेला आहे पंकजाताईंनी?
काय रस्ते दिले.
ते पाण्याचा प्रश्न सुटला, कुठले प्रश्न सोडवलेत का पंकजाताईंनी की त्या बोलतायत ते चुकीचं आहे? सांगता नाही येणार. तुम्हाला काय वाटतं? त्या सांगतायत मोठा निधी देऊन विकास केला बीडचा.
बीड जिल्ह्याचा विकासच नाही आणि बीड जिल्ह्याचा जर विकास असता तर आज जनता त्यांच्या मागे राहिली असती. विकास फक्त त्यांचा इलेक्शन आलं की रेल्वेचा मुद्दा येतो, इलेक्शन संपलं की ती रेल्वे तिकडेच बंद पडती, ती काय पुढे टाकला नाही घाटाच्या वरी.
त्यांनी सांगितलं या वर्षीच्या शेवटपर्यंत रेल्वे बीड मध्ये पोहोचणार आहे.
ते हर इलेक्शनला तेच सांगतात. मुंडे साहेब म्हणले होते मी आहे तो तेव्हाच पंधरा दहा वर्षाच्या अगोदर की रेल्वे ह्या माझ्या खासदारकीच्या पिरियडमध्ये रेल्वे बीडमध्ये येईन, पण त्याच्यानंतर दहा वर्षे प्रीतमताई खासदार झाल्या, इलेक्शन आलं की रेल्वे आली म्हणायचं आणि इलेक्शन संपलं की रेल्वेचा प्रश्न काय होऊन जातो, त्याच्यावर पुन्हा कोणी चर्चा करायला तेच नाही.
बर, तुमचा कौल बजरंग सोनवणे अ, यांच्याकडे आहे, मात्र जर संपूर्ण परिसराची परिस्थिती पाहिली तर लोक कुणाच्या बाजूने आहेत जास्त?
बजरंग बाप्पाच्याच बाजूने सध्या तर लोक आहेत सगळीकडे.
सगळीकडे. नक्कीच हे होते आपल्यासोबत काही मतदार. नेकनूर आणि नेकनूर परिसरातील हे मतदार आपल्यासोबत चर्चेसाठी आलेले होते आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेतलेलं आहे की नेमकं त्यांचा कौल कुणाच्या बाजूने आहे. एकूणच जर संपूर्ण परिस्थिती या परिसरातली पाहिली तर बजरंग सोनवणे यांच्या बाजूनच मतदारांचा कौल असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण पंकजा मुंडे यांच्या भगिनी यापूर्वी सलग दहा वर्ष खासदार होत्या, दोन टर्म त्यांनी खासदारकीची या ठिकाणी खासदारकी होती त्यांच्याकडे. मात्र बीड जिल्ह्यात विकास झाला नाही आणि यापूर्वीच्या पंचवार्षिकला त्यांनी निधी खर्च केला नाही. त्याच मुद्द्यावरून आता मतदारांमध्ये मध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी असल्याचं पाहायला मिळतं.